मित्रांनो, हा तामानी घाटान चाललो आहे आम्ही आणि हा आहे समोर दिसतोय तो मुळशी डॅम आहे. आणि आज रविवार असा, त्यामुळे सुट्टी असल्यामुळे सगळा पब्लिक आज घाटातच असा आणि पाऊस पण भरपूर आहे आज, त्यामुळे येणाऱ्या पर्यटकांची गर्दी भरपूर असा.
मम्मी कधी गेलं? मग मम्मी आता खंय गेली? मम्मीचो फोन उचलून नाही. मम्मी खंय गेली?
नमस्कार मित्रांनो, मी नंदकिशोर घाडी, Kokani Nandu या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, सलग 3 दिवस डेरवणला होतो आणि डेरवणच्या एरियातले मी छोटे छोटे 2 व्हिडिओ केलेले आहेत. त्यामध्ये आता एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या ठिकाणचं <clears throat> स्पोर्ट्सचं ग्राउंड, हेलिपॅड नवीन बांधला आहे तो, आणि त्या ठिकाणच्या छोटे छोटे म्हणजे जॅगवार एक हेलिकॉप्टर आहे ते दाखवतो, रणगाडा, आणि असे छोटे छोटे पॉईंट तिथले मी दाखवणार आहे तुम्हाला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण याच्यानंतर पण पुढचा व्हिडिओ जो येणार आहे याच्यापेक्षा जरा चांगला असणार आहे. हा व्हिडिओ म्हणजे मी असंच टाईमपासासाठी दिलेला आहे आणि ह्याच्यानंतरचा व्हिडिओ येणार आहे तो चांगला आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ लगेच बघायला मिळेल. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करू. मित्रांनो, ही डेरवणच्या मठातली शेती असा. आम्ही डेरवणला पोचलो होय सर, हे बघा. आणि म्हटलं तिथला शूट घेऊया म्हटलं, एक काही कामानिमित्त इलो हयसर. हा गेट आहे, म्हणजे जो समर्थगड म्हणतात डेरवणचा तो हा आहे. हे बघा, आणि या ठिकाणी जेवणाचे वगैरे कामं होतात या ठिकाणी, आणि मंदिर आहे त्या साईडला, समोरच्या साईडला मंदिर आहे. मित्रांनो, वातावरण बघा किती काय भारी वाटतं. आता आम्ही आजच डेरवणला येलो, म्हणजे आताच येलो कामानिमित्त डेरवणाक. अजून कपडे बिपडे पण काढूक नाही. उद्या आणि परवा 2 दिवस काम, 2 दिवसाचो व्हिडिओ होतो ना, थोडं थोडं 2 दिवसाचो. हे बघा, अरे पाणी बिणी पण बघा किती असतात. आणि याच्यात खेकडे पण असतील, पकडूक झाले असते, पण ते आम्ही अडे नवीन असो, त्यामुळे नवीन ठिकाणी फिरणं बरोबर वाटत नाही.
त्यामुळे काय वाटत नाही, बघू तरी प्रयत्न करून. पण नाही, शक्यतो नाही, कारण नवीन ठिकाणी जाणं तसं बरोबर वाटत नाही. हे बघा, मन पण रवत नाही आहे सर्व ह्या बघितल्यानंतर पाणी बिणी असं, म्हणजे येऊन जाईनच, पण बरोबर कोण नाही जोडी एक, आणि बॅटरी बिटरी नाही आपल्याकडे, त्यामुळे सगळं प्रॉब्लेम असा. तरी बघू, एक पोरगो आता इलो तर बघू मग. कडे एक खेकडो हा, ह्यो बघा, तुमका दिसत असत पाण्याचे थेंब पडतात, त्यामुळे दिसता काय नाही तर तुमका समजत नाही हा. हे बघा, एकदम ह्याच्याकडे का, बांधाच्याकडे का हैसर एक आणि हे पुढे एक हा काहीतरी. हो बघा, एकदम बाहेर इलो आताच. रात्रीचा योग जात तर शाप बाहेर असतले एकदम. पाणी बघा व्हाळा किती वाहता आता. व्हाळ म्हणजे ह्यो पाट आहे, शेतातला पाणी येतं या सगळा. आणि ह्या इकडे पूर्ण मेडिकल कॉलेज आहे. किती लांब आहे बघा, या टोकापासून कमीत कमीत नाही म्हटलं तरी ह्या टोकापासून पुढे म्हणजे अजून बराच हा लांब, दाखवतोय तुमका पुढेपर्यंत. ही कलमा लावलेली आहेत, मेडिकल कॉलेजच्या टायमिंगलाच कलमा लावलेली आहे ती, ज्यावेळी बांधकाम चालू होता त्यावेळी. आता बघा केवढी झाली ती. ही चार बघा किती वाढली आहे, ती कापूक झाली आहे. कोणची ढोरा नाही म्हणून, नाही तर ही चार ठेवल्याने नसते. आता काय लोक ढोरा कमी बाळगतात, बैल बिल सगळा, त्यामुळे ही चार रवली आहे, नाहीतर वरण बांधायच्या लायकीची चार इली आहे सगळी. हे बघा ह्याच्या पुढे हे आणि अजून पुढे आहे, बरंच लांब आहे. तिकडे समोर दिसतंय तिकडे ते हे केलेलं आहे, तिकडे स्विमिंग स्कूल आणि बाकीचे कार्यक्रम होतात. आणि या ठिकाणी फुटबॉल, रनिंग वगैरे, लांब उडी, उंच उडी, हे ग्राउंड आहेत सगळी. हे बघा,
हा दाखव पोरगीच दाखव बायकोस.
<laughs> हे सगळे बसण्यासाठी त्या साईडला आणि या साईडला. मित्रांनो, ही कबड्डी खो खोची ग्राउंड असत. या ठिकाणी कबड्डी खो खोची ग्राउंड केली जातात. संध्याकाळच्या वेळा त्यामुळे तुमका सध्या धुरकट दिसतला आणि धुरकटच दिसतात.
या 1980 मधला या असा 1980 मधला हे आहे आणि खरं आहे, जॅगवार आहे हे आणि खरं आहे.
जॅगवार लीक पॅड
असं म्हणजे शोसाठी वगैरे असं हे केलेलं नाही आहे, खरोखरच हे आहे. आणि या साईडला पण रणगाडा आहे, तो पण जुनाच आहे भरपूर.
रणगाडा.
आणि या ठिकाणी ऑलिम्पिकचे खेळ होतात सगळे बऱ्यापैकी मध्ये आतमध्ये बॅडमिंटन पासूनचे सगळे.
झालं का? संपलं का?
म्हणजे बघा इकडे त्यांची प्रॅक्टिस चालू आहे आतमध्ये. या ठिकाणी बरेच प्रकार होतात ऑलिम्पिकचे. नदीला पाणी बघा किती आहे ते. सध्या पाऊस जोरात चालू असा.
मित्रांनो, ही लाल शिरवड असा ही. ही बघा, काही घसा नाही दिया बघा. फाईला म्हटलं डेरवणगत म्हटलं जागा तर डेरवणगत दिसता म्हटला.
आणि मित्रांनो, सगळ्यात शेवटी हे हॅलिपॅड म्हणजे हेलिकॉप्टर उतरण्यासाठी या ठिकाणी डेरवण हॉस्पिटलच्या इथे आतमध्ये म्हणजे मेडिकल कॉलेजच्या या साईडला हे हेलिकॉप्टर उतरण्यासाठी हॅलिपॅड बांधलेला आहे.
<laughs> हेलिपॅड.
आणि संध्याकाळची एकदम म्हणजे 7 7:30 अधिक वाजून गेले असत. आणि बघा वातावरण बघा काय भारी वाटतं आता, एकदम मस्त. आणि या ठिकाणी हे बघा, हा मधचा भाग सेंटर भाग आहे. या ठिकाणी तो एक चिन्ह आहे दिसतोय, तिथं उतरवण्यासाठी आहे. आणि वरती हा पूर्ण डोंगर भाग आहे वरती, हे बघा. आणि या